INDIA TIMES NEWS आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. आगामी येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गटाचे भिवंडी तालुका ग्रामीण अध्यक्ष विजयदादा पाटील यांच्या माध्यमातून आयोजित केलेली आढावा बैठक बुधवार दिनांक 12 नोव्हेंबर 2025 रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते तथा ठाणे जिल्हा प्रभारी अध्यक्ष किसनराव तारमळे यांच्या अध्यक्षतेखाली सोनाळ येथे पार पडली. सदर आढावा बैठकीअंतर्गत भिवंडी काँग्रेसचे ग्रामीण अध्यक्ष विजयदादा पाटील यांनी तालुक्यात असलेले जिल्हा परिषद गट तथा पंचायत समिती गण निवडणुकी अंतर्गत असलेली पक्षाची ताकद, त्या अनुषंगाने उमेदवारांची तथा कार्यकर्त्यांची असलेली तयारी, येणारी आव्हाने तसेच उद्भवणाऱ्या समस्या याबाबत सविस्तर मुद्दे मांडले. तसेच आगामी येणारी निवडणूक मित्रपक्षांची युती करून एकत्रित लढायचे अथवा स्वबळावर लढायची याबाबत वरिष्ठ नेतृत्वाकडून लवकरात लवकर निर्णय अपेक्षित असल्याचे मागणी करताना सदरबाबतचे आदेश तथा सूचना प्रसारित करण्याबाबतची विनंती केली. तदनंतर प्रदेश सरचिटणीस DK विशे सर तसेच चव्हाण तथा शहापूर तालुका अध्यक्ष डॉक्टर मनोहर सासे, भिवंडी तालुका कार्याध्यक्ष विनोद पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त करताना जर पक्षाची ताकद वाढवायची असेल तर पक्षासाठी काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना जनसामान्यांच्या समस्या निर्मूलनाअंतर्गत येणाऱ्या अडचणी तथा समस्या सोडवण्यासाठी कार्यकर्त्यांना पक्ष नेतृत्वाकडून बळ देण्याबाबतचा विचार होणे अपेक्षित असल्याने वरिष्ठ स्तरावरून ठोस उपाययोजना होणे आवश्यक असल्याचे मत व्यक्त करण्यात आले. सदर आढावा बैठकीचे अध्यक्ष तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते तथा ग्रामीण प्रभारी जिल्हाध्यक्ष किसनराव तारमळे यांनी कार्यकर्ते तथा पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून मांडण्यात आलेल्या समस्या तथा प्रश्नांची नोंद घेत सविस्तर मार्गदर्शन केले. तसेच कार्यकर्त्यांना ताकद वाढवण्यासाठी वरिष्ठांशी चर्चा करीत तातडीने योग्य ती ठोस उपाययोजना करण्याबाबतचे आश्वासित करताना आगामी येणाऱ्या निवडणुकीबाबत लवकरात लवकर योग्य त्या सूचना तसेच आदेश प्रसारित करण्यात येत असल्याचे विशेष नमूद करताना किसनराव तारमळे यांनी कार्यकर्त्यांना खऱ्या अर्थाने पक्ष नेतृत्वाकडून बळ मिळावे यासाठी प्रयत्नशील राहण्याबाबतचे आश्वासित केले. तसेच आगामी येऊ घातलेल्या पंचायत समिती तसेच जिल्हा परिषद निवडणुकीअंतर्गत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकाधिक उमेदवार निवडून आणण्याबाबतचे आवाहन करताना कार्यकर्त्यांनी कोणत्याही प्रकारची गटबाजी तथा एकाधिकारशाहीचा अवलंब न करता सर्वांनी एक दिलाने एकजुटीने कामाला लागा अशा सूचना केल्या. सदर आढावा बैठकीला तालुका जिल्हा उपाध्यक्ष सुरज मुकादम, जिल्हा सरचिटणीस प्रभाकर शेळके, युवक अध्यक्ष दिलशाद शेख, तालुका अध्यक्ष कैलास घरत, ॲडव्होकेट संजय पाटील तसेच मोठ्या संख्येने कार्यकर्ते, पदाधिकारी तथा इच्छुक उमेदवार उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे प्रस्ताविक भिवंडी ग्रामीण सरचिटणीस अमोल भोईर यांनी केले. Bureau report, India Times News.
स्वबळावर लढण्याची आमची तयारी आहे आणि त्या अनुषंगाने भले 21 का 21 नाही लढवता येणार, परंतु निम्मेच्या आसपास आम्ही जागा लढवण्यासाठी आम्ही निश्चितच प्रयत्न करू.
त्यांचे उमेदवार कसं आम्हाला पाडता येतील त्याच्यासाठी पण आम्हाला थोडंसं ताकद लावावी लागेल, म्हणून आपण हाही विषय स्पष्ट करून घ्यावा.
जर पक्षाने सांगितलं तुम्ही 21च्या 21 जागा लढा आणि 42 पंचायत समिती लढा, तर आम्ही तशी तयारी करू. मग जेवढे काय.